मुंजवडीसारख्या बारक्या गावात शेती करत असताना थोडंसं आडवळणी का होईना हे हॉटेलच्या व्यवसायात येतोय. हे रमेश पवार, त्यांचे सर्व कुटुंबीय, मुंजवडी आणि निंगळतपासून पूर्व भागातील रमेशरावांच्या व्यव कुटुंबावर प्रेम करणारे सर्व नागरिक बंधू भगिनी, आमच्या तर शुभेच्छा कायमच्याच आहेत. मग ते व्यवसायात असतील, राजकारणात असतील. सुरुवातीलाच म्हणलं की अत्यंत चिवट कार्यकर्ता. एखादं काम गळ्यात धरलं, त्यांनी मनात धरलं आणि नव्वद टक्के कामं ही त्यांची खाजगी नसतातच, नव्वद टक्के कामं ही सार्वजनिक या भागातील असतात. हे मोठं कौतुक. कारण डॉक्टर कृष्णचंद्र भोईटे तुम्हाला या नवीन पिढीला कदाचित आठवत नसतील. मी जेव्हा शहाण्णव साली आमदार झाल्यानंतर त्यांनी सहा महिने माझं कामकाज बघितलं. एक आठवण म्हणून मी सांगतोय की तेव्हा ते म्हणाले की रामराजे, तुम्ही व्यक्तिगत कामावर भर देऊ नका, सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक कामं धरा. आणि आजकाल नेमकं उलटच व्हायला लागलं. माझ्याकडे तर गेले दहा वर्षात सार्वजनिक काम फारशी येतच नाही आहेत. माझ्याकडे पहिल्यात सगळ्यात मोठं काम सकाळी दहापासून रात्री बारापर्यंत आज सत्याहत्तराव्या वर्षी मी हे काम करतो. दहापासनं रात्री दहापर्यंत मध्यंतरीची जेवणाची सुट्टी सोडली, ती आजकाल लोक घेऊन देत नाहीत. पहिल्या प्रकारचं काम म्हणजे पोलीस चौकी, दुसऱ्या प्रकारचं काम म्हणजे नोकरी, आणि तिसऱ्या प्रकारचं काम बदली. त्याच्याशिवाय माझ्याकडे कामच येत नाही. कुठला राजकीय विचार माझ्याशी चर्चेला जात नाही. संजय बाबा त्यांच्या परीने करायचं ते करत राहतात. तुमची सार्वजनिक कामं भरपूर या ठिकाणी झाले. मी येताना शंकरराव आमचे मित्र आणि आसूला विसरून गेलेले बुधला श्री शंकरराव गोडसे साहेब, आसूला तुमची गरज आहे साहेब. मी तर जाताना बोलीन तुम्हाला की तुम्हाला आवडत नाही शेतकरी संघटनेला, त्या सगळ्या गोष्टी आसूमध्ये सध्या चाललेल्या आहेत. म्हटलं हे रमेशरावने हॉटेल काढलंय खरं, पण म्हणलं हे चालणार कसं? धनंजय पवार तर हॉटेल धंद्यात एक्सपर्टच आहेत. मला त्यांनी आत्ताच सांगितलं की माझी तीन हॉटेल आहेत आणि तुमच्या कृपेने फुल चालू आहेत. आता फुल काय चालू आहे मी काय बोलणार नाही इथं.
रमेशराव खरंच धाडस आहे. आणि खरं सांगू का, तुम्ही ज्या टायमाला हे हॉटेल काढलंय की वेळ जरा थोडीशी फार घोटाळ्याची, बरोबर बोलतोय का गाडी म्हणलं तर आमच्यासारखं फिक्स गिरायक आहेच तुम्हाला, पण आम्ही जे गिरायक पाठवू कारण आजकाल विकासाच्या कशाला गप्पा मारायच्या धनंजय, विकासाला कोण मतं टाकते माझा तर विश्वास राहिलेला नाही. मी आपलं खरं ते सांगतो. आता विकास सगळा मी आलो तेव्हा धोंडीराम वाघमारे पंचकृषीत आमदार होते, जुन्या लोकांना आठवत असलं तर खरं. हा अरे काय होतं, पूर्व भागात रस्तेच नव्हते. मला आठवतं ना तिकडं बाजूला जायला दोन दोन तीन तीन तास लागायचे. बोलत साहेब ही फॅक्ट ऐक खडबड खडबड करत इकडे तर मंजोडीला येणं अवघड आहे. मला तुमच्या चौकात कुठेतरी पहिली बैठक घेतल्याचं आठवते, पाच दहा लोक समोर बसली होती. मला वाटतं ते चौकच आहे ना पुढं कुठेतरी मंजवडीला, हा तोच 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 गावात तिथंच पहिले. आजकाल विकास न करता विकासाचे बोर्ड लागणं आणि विकासाचा लिहायचं अमुक अमुक याच्या सहकार्याने करायचं, आम्ही मागणी करायची, जमलं तर तुम्ही पैसे आणायचे राज्यातनं आम्ही, आणि बोर्ड लावायचा त्यांनी, आणि तुम्ही काय करायचं, बोर्डावर विश्वास ठेवायचा आणि आम्हाला थड लावायचा. वारे धंदा. कशाला विकास करायचा? अहो दोन इलेक्शन आपण हारलो, किती मतांनी हारलो हे तर सोडून द्या. नगरपालिका मी बोल माझा स्वभाव नाही, मी खरं सांगू का, मी क्रिकेट खेळलेला माणूस. आज मला धरून उठायला लागतंय, नाही जाते, वय झालं पण क्रिकेटमुळेच मी दुखणी झालेली. क्रिकेटमध्ये एखादी मॅच हरली म्हणजे काय करिअर संपतं का? क्रिकेटची मॅच एखादी हरली, त्याच्यात दोन मॅचेस हरलोय. आमच्या कुटुंबाने एकोणीसशे सत्तावन्नला माझे आजोबा पडले तरी आम्ही फलटण तालुका सोडला नाही. छप्पन सत्तावन्नला श्रीराम सहकारी साखर कारखाना काढला गेला तरी आमचे आजोबा पडले. त्याच्या आधी निरा उजवा कालवा काढला, तुमच्याकडे पाणी तरी बघायला होतं का? माझे पणजोबा होते तेव्हा कर्जबाजारी संस्थान होतं, तेवीस बत्तीस चाळीस एक कोटीचं संस्थान आजोबांनी महाराष्ट्रात मर्ज केलं. त्याची कारण हे सगळी दूरदृष्टीने तुमच्यासाठी केलेली कामं आहेत. त्याचा राजकीय फायदा आम्हाला मिळाला मिळाला काही वेळेस मिळाला, काही वेळेस मिळाला नाही. त्यामुळे ही असली संकटं आमच्या घरांनी सहज पचवलेली.
शाहूजीराजे स्वतः पडले, संजीवांचे वडील सदुसष्ट साली, आठवत असलं तर बघा. म्हणून आम्ही काय फलटण सोडून गेलो, पुण्यात गेलो, पुण्यातनं परत आलो नाही. बाकीच्या संस्थांनी कधी कुठं पळून गेले, कोण इंग्लंडला गेले, कोण अमेरिकेला गेले. आम्ही अजूनही म्हणतो एफ आर पी मिळाली का, रिकव्हरी झाली का, वरणात काटा कोण मारतोय आणि जो मारतोय त्याला तुम्ही विचारत नाही, त्यांनी दिलं नाही दिली तरी तुम्हाला चालतं. आमचं एफ आर पी नसतं, आमच्या उरावर दहा एकाने कारखाना बुडवला आणि त्याची बिलं मीच देतोय पलीकडे. हे सगळं फलटणचं आमचं जे नातं आहे ते राजकीय नातं नाही आहे मंडळी. तुम्ही माझं विशेष करून नवीन जनतेला मी हे इतिहास का सांगायला लागलेलो आहे, ते आम्ही तुमच्याकडे मताचे गठ्ठे आहेत आणि तुम्ही आम्हाला मतं टाकावीत म्हणून आम्ही रस्ता करावा, कारखाना काढावा, चांगला भाव द्यावा, कर्ज द्यावी, बँका काढाव्यात, हा विषय जरी महत्त्वाचा असला आणि आम्ही करतच आलेलो, परंतु ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसांचं आमचं जे नातं आहे ते राजकीय नाही. आमची तुमच्याकडे बघायची जी दृष्टी आहे ही आमची जनता म्हणूनच आहे. राजे पण गेलं पण जनता म्हणून तुमच्याकडे बघायची दृष्टी आमची गेलेली नाही. त्यामुळे आम्ही असले पैसा अहो अशी दोन चार ढेकळे येतात आणि जातात, काय त्यात काय झोपमोड वाढून करायचं कारण काय? ताज्या दमाने आपल्याला इलेक्शन लढायचं. बघा उमेदवार मॅडम कशा बोलले, शिक्षिका आहेत, आज कुठल्या कॉलेजला आहेत, शाळेला आहेत मला काय माहीत नाही, कारण मी जात नाही तिकडे. अरे शेती विद्यालय नसतं तर या बाई शिकल्या असतं का, बोलल्या असतं का? ते कुठे काढलं? बहात्तर साली मोरारजी भाई देसाई आले होते दादा, तेव्हा ते स्विस स्विस स्वित्झर्लंडची शाळा होती, त्यांनी पैसे दिले. अरे तुम्ही हे राजकीय पराभवाला मी घाबरत नाही. मला वाईट एवढाच वाटतं की तुम्ही ज्यांच्या हातात आणि ज्या कारणाने आणि ज्या पद्धतीने पैशाचं वाटप, दहशत, कोणाचं काय, कोणाच्या बदल्या, या नको त्या गोष्टी आम्ही तीस वर्षात केल्या नाही, त्या सगळ्या गोष्टी ह्याला घाबरून आणि पैसे घेऊन जर ज्यांना आम्ही आमची मुलं मानतो आणि ज्यांना आम्ही आमची जनता मानतो आणि ज्यांना आम्ही आमचे संसार दुर्लक्षित करून तुमचे संसार पुरवण्याचा पिढ्यानपिढ्या आम्ही हे सगळा विचार केलेला आहे, त्या लोकांनी जर याची भान ठेवली नाही आणि अशा लोकांच्या हातात तुम्ही सत्ता द्यायला निघालाय, तिथं काही राजकीय पक्षपेक्षा काही नाही आहेत. फलटण तालुक्यात नव्हे कुठंच राजकीय पक्ष राहिलेत या मताला, राजकीय विचाराला धरून कुठं राजकारण चाललं नाही म्हणायचं असतं. फक्त कशासाठी राजकारण चाललंय हा गौण मुद्दा आहे, परंतु आम्ही काय राजकारण करतो आणि आम्हाला तुमच्याकडनं जे मतं लागतात ही आम्हाला सत्ता मिळवण्यासाठी लागत नाहीत. सत्ता हे आमच्या दृष्टीने उद्दिष्ट नाही.
सत्ता हे आमचं तुमच्यासाठी राबवायचं एक हत्यार आहे आणि त्यासाठी आम्हाला हे लागतं. कारखाना नसता श्रीराम सहकारी, मागाशी मी बोललो, मुरोजीराव नाईक निंबाळकर होते तेव्हा चार पाच सहा लाख कोटीचं हे कर्ज होतं. आता बत्तीस लाख चाळीस लाख किती महाराज साहेब सोडून गेले. अहो ह्या सगळ्या गोष्टी फार तुम्ही तर निरा उजवा कालवायची ही लोक. परवा आपण आसूला बसलो होतो, शंकरराव तुम्ही ऐका ना, प्रश्न जरा ताब्यात घ्या. तुम्हाला माहिती आहे ना नीरा देवघरवर किती राजकारण चाललंय, सगळ्यांनीच ऐकलं असेल. नीरा देवघर मी आणलं, हे ते म्हणतात मी आणलं, ठीक आहे, कोणी आणलं असेल, मी सुरुवात केली असेल, कालवा त्यांच्या काळात आला असेल, त्यांचं नशीब आहे. मला तो प्रश्न तुम्हाला विचारायचा नाही. पण या नीरा देवघरच्या पाण्यात वीरमधनं पाणी तुम्हाला मिळत होतं का नाही, आता कधी विचार केला? ऊस तर लागत होते, ऊस वाढले. आज सहा लाख टन ऊस या तालुक्यात होता, चार कारखाने वीस लाख टनाचे झाले. हे मान्यच करायला लागेल, मान्यच करायला लागेल. ते कशावर झालं? आता ज्यांनी या नीरा देवघरचं अ का ब माहीत नसलेले सद्गृहस्थ, या नीरा देवघरचं बचत झालेलं पाणी जे तुम्ही वापरत होता वीरमधनं आधी, कारण कालवे झाले नव्हते, त्याचे अनेक कारण आहेत. अनेक वेळा मी समजावून सांगायचा प्रयत्न केला, तुम्ही लक्ष दिलं नाही. मी केवळ शासनात होतो आणि पवारसाहेबांच्या कृपेने तिथं होतो म्हणून हे गडबडलं. सांगायचं तात्पर्य हे की चार टी एम सी पाणी अण्णा खंडाळ्याची एम I D C कोणी केली? ही पाईपलाईनचं जे आज तुम्हाला नाटक दाखवलं जातंय त्या पाईपलाईनची सुरुवात चौदा साली मीच केली होती. नवीन सरकार आल्या आल्या त्या पाईपलाईनच्या कामाला स्टे दिली. आता ह्या भानगडी कशाला सांगत बसायचं? अरे अण्णा तुमचं लक्ष देत नाही, खरा धोका पुढे. तुम्हाला सवय झालेली आहे वाटेल तेवढं पाणी खर्चायची, बरोबर आहे की नाही? आणि हे पाणी खर्चताय तुम्ही किंवा वापरताय हे कायद्याने मिळणाऱ्यापेक्षा डबल बेकायदेशीरच आहे, हे तरी मान्य करताय का? आज हे चार टी एम सी पाणी जे सेव्हिंग होणार आहे पाईपलाईनमुळे, बचत जे होणार आहे, हे पाणी तुम्हाला वीरमधनं जे निरा देवघरचं पाणी येणार आहे त्याची कालवा काढला, पाईपलाईन लागल्याबरोबर ते तिकडे जाणार, तुमच्या बाहेर जाणार. तुम्ही लाभक्षेत्रातली निरा उजव्या कालव्याची, ते पाणी वरनं जाणार, बाडळी बिडळी तिकडनं बरड बरड तिकडनं पाणी जाणार, तुमचं काय होणार? हे पाणी आपल्याला मिळालं पाहिजे. तर माझी खासदार म्हणतात हे सांगोल्याला द्या, हे माळशिरसला द्या, अजून पंढरपूरला द्या, अजून कुठं उभं राहायचं तिथं द्या, आमची काय हरकत नाही. तुम्हाला चालणार आहे का? आज सत्ता कोणाची आहे म्हणलं तर आम्ही सत्तेत.
आज ज्याच्या हातात तुम्ही हे सगळं देताय, रात्री बेरात्री येऊन चिडबाय काय काय कुडकुड करतोय गावात ते आम्हालाही कळत. आमच्याकडे तर दोन कारखाने चिडबाय आहेत, एक सोड. आणि हे पाणी गेलं तर तुमचं काय होणार आहे ह्याचा कधी विचार केला? अहो साधी गोष्ट आहे, परवाच्या उन्हाळ्यात मागच्या हे विश्वासदादाला नियमंडळींना विचारा, आपण जेव्हा पुणेला विखे पाटलांनी बैठक घेतली ते बरेच जण म्हणाले की हे पाणी इकडं द्या मिरज. अहो चार पाच आम्हीच मोर्चा काढून गेलो, मी खाली उभा राहिलो, ताप झाली नाही. बाहेर पडल्यानंतर विखे पाटील स्वतः खाली आले आणि म्हणाले की आम्ही लाभ क्षेत्रातलं म्हणजे आपलं पाणी आपल्यालाच देणार नाही, तर चालू होतं सोलापूर. तर अशा लोकांच्या हातात आम्ही केलेल्या कष्टाचं पाणी आणि हे केवळ एक पाच दहा हजार रुपये मिळणार आहेत. या आशेने तुम्ही जर देणार असाल तर तुम्ही तुमचं भाग्य ठरवण्याचं लोकशाहीत अधिकार हे तुम्हाला आहे. परंतु हे माझं दुर्भाग्य आहे की मला एवढं सगळं करून हे तुमच्याशी आज इतकं कटू बोलायला लागतंय, हे तर माझं दुर्भाग्य आहे. तुम्ही आम्ही नाही राजकीय पराभवाला घाबरत. माझा तो स्वभाव असा आहे की ठरलं ना राजकारण करायचे केलं, इलेक्शन लढायचे केली, हारलं का पडलं ते काय आजकाल काय असतंय काय म्हणायचं सर्वे नवीन धंदा करूया, कशात सर्वे आलाय बॉम्बला उभं राहायचं, बेधडक माणसावर विश्वास ठेवायचा, माणसाच्या चांगले जे स्वभाव असतात असे कार्यकर्ते पकडले. आणि रमेश सारखे एक शंभर कार्यकर्ते आले ना की परत सगळे वाचतात पायावर येतात. हे उरलेले सगळे बेकार आहेत असं नाही माझं म्हणायचं, ते माझ्यासारखे म्हातारे झाले, वय तर वाढली आहेत, अजून अंगातली रग गेली असं वाटतंय का माझ्या बोलणं? जाणारही नाही. मी काय एवढ्या सहजासहजी फलटण तालुक्याच्या जनतेला जायचं असलं तरी या राक्षसाच्या ताब्यात देणार नाही. तुम्हाला माझं पटत असेल तर घ्या, नाही तर खुशाल तिकडे जा आणि त्याच्या मिशा गोंधळत बसा. माझं काय म्हणणं काय म्हणणं नाही त्यांना. मी माझा नाच पुराच करणार. मी एक्क्याण्णव साली बोललो, तेच दोन हजार सव्वीस साली बोलतोय की माझ्या चुलत्यांनी मला सांगितलं की रामराजे तुम्ही ह्याच्यात पडा, मी माझ्या स्वभावातले गुण दुर्गुण ओळखणारा माणूस आहे. मी जोपर्यंत क्रिकेट खेळत होतो तोपर्यंत दुसरं मला आयुष्य माहीत नव्हतं.
दुर्दैवाने गुळगुळे गेले. आता राजकारण केलं तर मला माहिती होतं की मी तेवढंच करणार आणि तेवढंच केलं आणि तेवढंच शेवटपर्यंत करणार आणि तुम्हाला नको असलं तरी करणार. काय म्हणणं आहे तुमचं? मतं नको टाकलं तरी हटणार नाही. आज ना उद्या तुमचे डोळे उठतील आणि डायरेक्ट डोळ्यात तुमच्या पाणी येईल की हे पाणी घालवलं, एकाने मिळवलं आणि एकाने घालवलं. दुर्दैवाने आमचं आडनाव एक आहे, पण आमचे स्वभाव वेगळे आहेत. आणि मी काय राजकारण जास्त बोलणार नाही. मला आता तात्या म्हणत होता की इलेक्शनची, अरे बाबा आपण आलोय कशाला, शुभ कार्याला. इलेक्शन तर होणारच आहे, अरे आपण लढणारच आहे आणि आपल्याला एकनाथरावांचा आशीर्वाद मिळालेलाच आहे. आता कशाला घाबरायचं, काय करल? यांचे एक एक उद्योग सांगू का तुम्हाला? आता ते नको, ते सगळं आत्ताच बोलून गेलो तर शंकररावला काय काम राहायचं नाही, तेवढंच ऐकायला आले. त्यांना ओळखलं का तुम्ही? म्हणजे हे भाव काढणार. आणि यांचं निम्मं काम कोणी केलं? अण्णा तुम्ही सांगा हो, तुम्ही दोन्ही तुमचा जोशी बोंबलून बोंबलून मेला शरद. दोन बंदी कोणी आणली? मी. आणि फायदा कोणाला झाला? माळेगावला, सोमेश्वरला झालाय की नाही एवढं सांगा, तुम्ही होता त्या काळात. अहो एक आपण करतो तर पुढचा विचार करून. मला काय झोनिंगचं पडलं होतं सुप्रीम कोर्टात, मला अजूनही दिवस आठवत. विराजराव आठवडाभर सूर्यप्रकाश नव्हता त्या मी जेव्हा गेलो होतो. साधा आमदार, अपक्ष आमदार, शरद पवारांची सगळी ताकद त्या राज्य सहकारी संघाच्या मागं. शरद पवार म्हणायचे रामरायांना अक्कल नाही, अमुक नाही. आणि माळेगाव आता आपला चाळीस टक्के पळवतोय, तेव्हा हे आपले सगळे गप्पा त्यात टाकणारे कोण? हेच हेच हे बघा, हे बघा माननीय विश्वास दादा, ते नाही सगळेच पूर्व भाग. का काय ना कारखाना आम्हाला तोड देत नाही. तोड देत नाही म्हणजे काय? पंधरा सहाच्या सगळ्या लागण्या, सगळी लागणं कारखाने का हो अण्णा ते डबडं ठेवा, आपलं वय झालंय म्हातारं, पोरासारखं उगाच सारखं असं असं करू नये. पंधरा सहाच्या लागणी एकदाच पंधरा सात. हे गाव आहे ना किती शंभर दोनशे लोक बरं. तुझी लागण कधी? पंधरा सात. तुझी पंधरा सात. पंधरा सात काय बामणाने काढलेला मूर्ती आहे का? काय रे बा, काय येड्याचा बाजार चाललाय. आणि मग म्हणायचं माळेगावला देतो, आणि माळेगाव जेव्हा कमी भाव देतो तेव्हा बोंबलत कुठे यायचं?
अरे बोलायची वेळ आली हो. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, राजकारण गेलं चुलीत. आपल्या दुर्दैवाने हे पाणी गेलं, आपल्या दुर्दैवाने श्रीराम सहकारी कारखाना आम्ही भाड्याने दिला म्हणून आमच्या नावाने बोंबलतात, बोंबलून द्या, त्याचं उत्तर देऊ. हा कारखाना बंद पडला, ऊस लागण कमी झाली. श्रीराम दत्त कारखाना आज दहा हजारांनी चाललाय. आम्ही पाटलांच्याकडे होतो तेव्हा पंचवीसशेने चालत होतो. त्याची भावाची भूमी. अजून एक फार मोठा कारखाना डोंगराच्या पायथ्याशी आहे. त्या कारखान्याबद्दल मी काही बोलू इच्छित नाही आणि तो कारखाना कसा चालला आहे हे जागतिक पातळीवरचं रहस्य आहे, खरं सांगायचं. त्यामुळे राहिला कुठं आता शरयू. जर आपल्या कारखाने बंद पडले तर फायदा कोणाचा? पलीकडं पलीकडे तुम्हाला नाही कळायचे डाव. पाणी आमचं, पुनर्वसन खात्याला जमिनी दिल्या आमच्या, धक मारली डोंगरात फिरलो रामराजे म्हणून, आणि पाणी न्यायचं माळशिरस. माळशिरस माझं काय मोहित्यांचं वाकडं नाही. मोहित्यांनी स्वतःच्या तालुक्यातल्या पुनर्वसनाचा कायदा काढून टाकला. पुनर्वसन झालंय म्हणलं, एक अर्धा इंच विराज जमीन कोणी दिलेली नाही, खंडाळा फलटणनी दिली. हे फॅक्टच आहे. अरे हे सगळं आपण करायचं, आपण म्हणायचं आपल्या माणसासाठी करायचं. चार टी एम सी म्हणजे आज ऐंशी हजार वीस हजार एकर जमीन एका टी एम सीत भिजतं बारा महिने. ऐंशी हजार एकर जमिनीचं पाणी तिकडं द्या, ते शाणणारे शाणे चालणारे तुम्हाला चालणार असतील. मी तरी काय करणार? मी अजून एक धरण बांधलं आहे डोकं. अहो ही माही माणसं सत्ता काढून घेतील, तर आमचं तुमच्यावर प्रेम तर काढून घेऊ शकत नाही आमच्या कुटुंबात. हे तर आमचं आम्ही घेतलेला निर्णय. आम्ही ज्या घरात जन्मलो हे आमचं कर्तव्य, आम्ही मानतो जन्माचं कर्तव्य आहे. उगाच अरे फालतू कुठल्याही कोणाकडे तरी येऊन असलेही डोक्यात विचार येत नाही, त्याला संस्कार लागतात. कोणाच्या बदलीत का, कोणाचा बार बंद कर, कोणाचे लायसन्स काढ, कोणाचे अजून काय कर. हा पोलीस ते यांच्या घरी गडीच पाणीच भरता येतं, बसलाय का एखादा तमाशा. मंडळी हे मी वाईट बोलत नाही, मी तुम्हाला सावध करण्यासाठी इथं आलो की ही माझ्या राजकीय अस्तित्वाची इलेक्शन नाही. माझं राजकीय अस्तित्व राहील ना राहील, परंतु तुमचं पाणी, तुमची वीज, तुमचे रस्ते, तुम्हाला मिळणारा राज्यात या तालुक्याला आणि जिल्ह्याला मिळणारा सन्मान आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण काढलेल्या संस्था, आपण काढलेली ही एम I D C, आठ हजार मुलं आज नोकरीला आहेत कमिन्समध्ये, आणि जे टाळे लावतात त्याला तुम्ही मतं टाकता.
अहो, ही कमिन्स कंपनी आली त्या पावलाने चाळीस देशातली कंपनी आणली आहे, दहा कंपन्या आहेत. एक कमिन्स कंपनी नाही आहे साहेब. कमिन्सच्या कंपाऊंडमध्ये दहा कंपन्या आहेत, दहा एका ग्रुपची कंपनी आहे. हे सगळं जर घालवायचं असेल तर परत शून्य. पुढची पिढी आम्ही आणून ठेवली. मी थकलो, माझं काय बरं वाईट झालं, पण मी यांना माझं बरं वाईट व्हायच्या आधी यांचं वाईटच करून जाणार आहे, एवढं लक्षात घ्या. तुमचं त्या वाईट, त्यांच्या वाईटात तुमचं भलं आहे. आणि हे तुम्हाला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत रामराजे लंगडत का होईना येणार. पायऱ्या चढता येत नसतील तर तरुण पोरांचा आधार घेऊन चढणार. अजून पायाचा त्रास झाला तर पालखीत बसून येईल, तो मला मानच आहे. आणि पालखी जर तुम्हाला नको असली तर ॲम्ब्युलन्समधनं येईल, पण येईल. तेव्हा मंडळी बाकीचं सगळं सोडा. मी जरा इलेक्शन आले की माझे टाळकं जरा नाही म्हणलं तरी हलतच. तसं ते ढोल वाजायला लागले ना गण्या, तर माझ्या डोक्यात जातं ते नाहीच नाही. तुम्हीच सवय लावली मला, कशाला माझे लाड केले कोणी योग्य केले, तुम्हीच केले. आवाज गव्हर्नरच्या नंतरची पोस्ट माझ्याकडे सात वर्ष सरकार महाराष्ट्र सरकारमध्ये. हे टमाटर काय करणार आहे, पोचेल का तिथपर्यंत? हा पोचलं तरी काय करेल? धरून चला. हे सद्गृहस्थ हे परत खासदार झाले, पार्लमेंटचे स्पीकर झाले, तर मी तुम्हाला सांगतो सहा महिन्यात पार्लमेंट विकून येतील, नवीन बांधलेलं, आणि जुनं भाड्याने देतील आणि ते भाडं घेऊन शहरात. हे असली माणसं काय आपलं कम नशीब आहे, काय कोणाला काय कळत नाही. तुमचे देव कुठले आहे? मुंजवडीचा गाव दैवत कुठलं? कोण आहेत मुंजवडी? लक्ष्मी, लक्ष्मी मरी आहे वगैरे आहे का? तिथं आपला नवस मीच करतो माझ्या वतीने, तुम्हीच करा. अजून बेताळ बिताळ भूत पित काय आडाळी अजून काय असेल ते या तालुक्यातलं घालवावी एवढीच विनंती आणि प्रार्थना त्यांच्याकडे करा. आणि ज्याला हौस असेल त्यांनी नाशिकला जा आणि नागबळी करा. नागबळी तर सगळ्यांनी ऐकलं का नाही? अहो हे चाललंय, हे तुमच्यासाठी चाललंय, एवढं तर लक्षात घ्या. मग तर टाका नाही तर टाकू नका. असं कोण बोलणारा पुढारी सापडेल का तुम्हाला? तुम्हाला सावध करायला आलोय, मग तर मलाच टाका, पण ते म्हणायचं असतं म्हणून म्हणतोय.
नाही तर परत म्हणते
परत म्हणजे तुम्ही सांगितलं ते काय जनतेचं सांग. बरं, मलाही टाकू नका, त्यालाही टाकू नका. नोटा नावाचा तिसरा ऑप्शन आहे, त्याला टाका. आहे ना ऑप्शन तिसरा नोटा? अजिबात नाही, नोटा बिटा काही नाही. मीच नोटा आणि मलाच मतन, त्यांना झिरो डिपॉझिट घालवा. जास्त वर काय मी बोलत नाही, अजून बरंच बोलायचं आहे. पंधरा दिवस सगळं असं साठलेलं आहे. काय बोलायचं ते मी ठरवत नाही कधी, मनात येईल ते बोलतो. रमेशराव, तुमचं हॉटेल नाव प्रणव ठेवलं, तुमच्या मुलाचं नाव प्रणव आहे असं मला वाटतं. तुम्ही ह्या हॉटेलचं नाव इलेक्शन असं ठेवा. झालं हे झालं की नाही रे? आणि बाहेर तिथंच पाटी लावा, क्रेडिट मिळणार नाही. मला माहित नव्हतं की ह्या याच गावच्या सुनबाई आहेत. म्हणजे आता तर कोणाला नाही म्हणणार तुम्ही, नो म्हणणार हा प्रश्नच आहे, सगळंच अवघड आहे. परंतु इलेक्शन म्हणा नाही तर अजून काय म्हणा, तुमच्या धाडसाचं मनापासून कौतुक. बोलणार नव्हतो, परंतु मी एक तुम्हाला रमेशराव विचारतो की फक्त अन्नच देणार आहात का काही लिक्विडही बरोबर देणार आहात? कारण आजकाल लिक्विडशिवाय आमच्या गाड्या हलत नाहीत, लिक्विड लागतं. अण्णा खरे मिळणारच नाही, अन्नाला कामच राहणार नाही.
त्याशिवाय दुसरा हप्ता मिळणारच नाही.
धनंजयराव लक्षात ठेवा. आणि रमेशरावचं हॉटेल तुमचं बंद करा आणि यांचं चालू राहू द्या. म्हणजे काय, यांना हायवे वारकरी आणतोय, सगळंच आणतोय, सगळं गिऱ्हाईकच आहे. नशिबाने राजुरी. हा, हे बघा, ज्या मी ज्याला हात लावतो त्याचं होतं आणि माझंच वाटोळं. आणि यांचं सगळ्यांचं चांगलं चाललंय, वाटोळं माझंच होतं. जास्त काय बोलत नाही, भरपूर वेळ झालाय मंडळी. पुढच्या वजनावर तर राजकीय भाषा बोलायला लागेल, आपल्याला काही राजकारण करायचं या कार्यक्रमात नाही. परंतु दोन सुशिक्षित महिला तुमच्या दिलेल्या आहेत, मुंजवडीसारख्या बारक्या गावाला म्हणून उमेदवार म्हणून सुनबाईच आहेत ना तुम्हाला दोघींना माझ्या शुभेच्छा. काळजी करू नका, घाबरू नका. ला लाडक्या बहिणीशिवाय आजकाल जग चालत नाही. आणि लाडक्या बहिणीने ठरवलं. तुम्हाला नवरे लोकांना एक सांगतो, माझं शेवटचं वाक्य, आधी ज्या पी खाली काढा ते नीट आहे का बाजूला.
आपली बायको आपल्या सांगण्यावरनं आपल्या उमेदवाराला मत टाकेल हे गृहीत धरू नका. बायका हुशार झालेल्या आहेत, सुदैवाने दुर्दैवाने शिकलेले आहेत. आणि आता लाडक्या बहिणी जो तो म्हणतोय हा भाऊ तो भाऊ तो भाऊ तो भाऊ, सगळ्या कुठल्या भावाने तुम्हाला दिलं असलं तर तुम्ही आपलं घ्या, फक्त मतं याच भावाला द्या. बरोबर आहे का? जास्त काय बोलत नाही, पण मंडळी तुम्हाला शुभेच्छा, या दोघींना शुभेच्छा आणि भविष्य घडवण्यासाठी परत साथ द्या एवढीच विनंती. धन्यवाद. जाण्याची परवानगी, तुम्हाला जेवायची सुट्टी.
धन्यवाद. या ठिकाणी महाराज साहेब पवार यांच्या विनंतीस उपस्थित.